श्रावण महिना हा हिंदू पंचांगातील अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक दिवस धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असतो आणि श्रद्धेने केलेल्या साधना व संकल्पांमुळे मन, शरीर आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्रावणात भगवान शंकराची उपासना सर्वोच्च मानली जाते. भक्तिभावाने शिवलिंगावर अभिषेक, बिल्वपत्र अर्पण आणि महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने नशीब उजळते असे मानले जाते. या काळात सात्विक आहार, स्वच्छता आणि मनःशांती यावर विशेष भर दिला पाहिजे. श्रावणात प्रामाणिकपणे व्रत केले तर ते नशिबाला नवा वेग देतं असे म्हटलं जातं. सोमवारी उपवास ठेवून शिवपूजा करणे, गंगेचे किंवा पवित्र नदीचे पाणी शिवलिंगावर अर्पण करणे हे शुभ मानले जाते. या महिन्यातील प्रत्येक सोमवार हा महादेवाला अर्पण केलेला मानला जातो आणि भक्त मनोभावे पूजा करतात. श्रावणातील प्रार्थना ही फक्त देवाला अर्पण नसून स्वतःच्या अंतःकरणातील नकारात्मकता दूर करण्याचं एक माध्यम मानले जाते. श्रावणातील गुरुवार हा गुरूंच्या आशीर्वादासाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी दान, अन्नदान आणि व्रत केल्याने नशिबातील अडथळे दूर होतात असे शास्त्र सांगते. दान देताना मनाची शुद्धता महत्त्वाची मानली जाते, कारण या काळात केलेले दान आणि उपकार अनेक पटींनी फळ देतात असे मानले जाते. या महिन्यात शक्य तितक्या लोकांना मदत करणे, भुकेल्यांना अन्नदान करणे आणि गाईला चारा देणे यासारख्या कर्मांनी सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. श्रावणातील शनिवार आणि मंगळवार हेही विशेष मानले जातात. शनिदेव आणि मंगळाच्या शांतीसाठी या दिवशी जप, तप आणि अर्चना केल्यास ग्रहदोष कमी होतात असे मानले जाते. घरातील शांतता आणि सुखासाठी या काळात दररोज तुलसीपूजन आणि दीप लावणे अत्यंत फलदायी मानले जाते. श्रावणात सात्विक विचार, संयम आणि सेवा हाच खरा संकल्प असतो असे अनेक संतांनी सांगितले आहे. श्रावण महिन्यात नशिबाला चालना देणारा सर्वात महत्त्वाचा संकल्प म्हणजे मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवणे. फक्त पूजापाठ नाही, तर आपली वृत्ती, बोलण्याची पद्धत आणि कर्मातील प्रामाणिकता हेच खरे व्रत आहे. प्रत्येक दिवसाला भक्तिभाव, कृतज्ञता आणि साधेपणाने जगणं हेच श्रावणाचं गमक आहे. या महिन्यातील हे संकल्प पाळले की जीवनात सकारात्मक बदल होतात आणि नशीब उजळते असे अनुभव अनेक भक्तांनी सांगितले आहेत.